विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. कारागृह पोलीस पुण्याची एक अपडेट देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या कारागृह विभागाचा जी मैदानी चाचणी झाली त्याचा गुणतक्ता देण्यात आलेला आहे, त्यावरती आक्षेप नोंदवण्याची प्रक्रिया सुद्धा सांगण्यात आलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लेखी परीक्षेची सुद्धा डेट आता आलेली आहे. या दोन्ही अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना आपल्याला सांगतो. येणाऱ्या पोलीस भरतीसाठी Ignite अकॅडमीच्या माध्यमातून या दोन बॅच आपल्याला उपलब्ध करून देण्यात आले आहेत. एक Ignite अकॅडमीची पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये Ignite अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पी डी एफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, doubt session clearing doubts clearing session आहे. ही आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवरती Ignite अकॅडमीचं संपूर्ण बुक किट फ्री ऑफ स्वरूपात तुम्हाला मिळणार आहे. याही बॅचमध्ये नोट्स, टेस्ट सिरीज सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. बघा काय आहे अपडेट. कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस मैदानी चाचणी गुणतक्ता. आता कारागृह शिपाई पश्चिम भरती दोन हजार बावीस तेवीस मैदानी चाचणी गुणतक्ता काय त्यांनी सांगितलंय बघा. आता अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील पश्चिम विभागाकडील कारागृह शिपाई पदाची भरती प्रक्रियेमधील मैदानी चाचणी दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस ते सव्वीस तीन दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पोलीस मुख्यालय शिवाजीनगर पुणे येथे पार पडलेली आहे. म्हणजे ग्राउंड आपलं आता झालेलं आहे. सदर कालावधीत मैदानी चाचणीत उपस्थित राहिलेल्या उमेदवारांना मैदानी चाचणीमध्ये मिळालेले गुणतक्ते मुख्यालय येथील दर्शनी भागाच्या फलकावर लावून सर्व उमेदवारांना दाखवण्यात आले आहेत. आता मैदानी चाचणीमध्ये कोणाला किती मार्क्स मिळालेले आहेत याचा तक्ता प्रत्येकाने त्यावेळेस बघितलेला आहे ज्यावेळेस आपण ग्राउंड दिलेला आहे. पुढे काय म्हटले बघा, तसेच सर्व उमेदवारांना त्यांना मिळालेला गुण मैदानी चाचणीनंतर समकक्ष दाखवण्यात येऊन गुणतक्त्यावर त्यांच्या स्वाक्षरी सुद्धा घेण्यात आलेली आहे. म्हणजेच तुम्हाला तुमचे मार्क दाखवून त्याच्यावरती सिग्नेचर तुमची घेण्यात आलेली आहे. आता पुढे त्यांनी महत्वाची सूचना काय सांगितली बघा, मैदानी चाचणीसाठी उपस्थित राहिलेल्या सर्व उमेदवारांना मैदानी चाचणीमध्ये मिळालेला गुणांचा गुणतक्ता खालीलप्रमाणे दिलेला आहे. म्हणजेच गुणतक्ता सुद्धा दिलेला आहे. सदर गुणांबाबत काही तक्रार आक्षेप असल्यास तुम्हाला अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस म्हणजे ही मुदत पण आता काल संपली आहे, कारण आज एकोणतीस तारीख आहे, अठ्ठावीस तारखेपर्यंत आक्षेप नोंदवायला लावले होते त्यांनी या वेबसाईटवरती. ठीक आहे. आणि आक्षेप नोंदवल्यानंतर आता तुमची फायनल जो मेरिट आहे किंवा कट ऑफ आहे तो आता येणार आहे. मग पुढे काय म्हटले बघा, तसेच मैदानी चाचणीमध्ये पन्नास टक्के व त्यापेक्षा जास्त गुण मिळाले आहेत अशा उमेदवारांकडून रिक्त पदांच्या एकाच दहा प्रमाणात सामाजिक व समांतर आरक्षणानुसार लेखी परीक्षेकरता पात्र ठरणाऱ्या उमेदवारांचा निकाल लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. मैदानी चाचणीमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा कमी गुण प्राप्त झालेले उमेदवार पुढील भरतीसाठी अपात्र ठरले आहेत. आता या गुणतक्त्यामध्ये मार्क दिलेत त्याच्यावरती आता दुरुस्ती होऊन लवकरच निकाल किंवा मेरिट लिस्ट लागेल असं म्हटले. लवकर म्हणजे काय, आजच ही मेरिट लिस्ट येण्याची दाट शक्यता आहे, हे लक्षात घ्या. मग आता याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त मार्क मिळाले ग्राउंडमध्ये त्याच विद्यार्थ्यांची गुणतक्त्यामध्ये नोंद आहे, हे लक्षात घ्या. पन्नास टक्क्यांपेक्षा ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क आहेत ग्राउंडमध्ये त्यांना डिस्क्वालिफाय केलेला आहे, कारण हा नियम आहे, ग्राउंडमध्ये तुम्हाला किमान पन्नास टक्के मार्क घ्यावे लागतात. मग आता पन्नास टक्के मार्क तुम्हाला जर नसतील तर तुम्ही अपात्र आहात, हे लक्षात घ्या. मग आता जेवढे पद भरायचे आहेत त्याच्या एकाच दहा उमेदवार हे ग्राउंडमधून लेखी परीक्षेला असणार आहेत आणि त्याचा जो मेरिट लिस्ट आहे ती आजच येण्याची दाट शक्यता आहे, हे लक्षात घ्या. मग आता नेमकी आपली लेखी परीक्षा कधी आहे, तर लेखी परीक्षेची तारीख बघा, इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लेखी परीक्षेची तारीख दिलेली आहे नऊ चार दोन हजार पंचवीस, नऊ चार दोन हजार पंचवीस म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो नऊ एप्रिलला आपली लेखी परीक्षा आहे. खूप कमी कालावधी राहिलाय, आता फक्त एक दहा अकरा दिवस आपल्या हातामध्ये आहेत, हे लक्षात घ्या. लेखी परीक्षा नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी पोलीस मुख्यालय शिवाजीनगर येथे घेण्याचे नियोजित असून परीक्षेकरता पात्र ठरलेल्या उमेदवारांनी सकाळी पाच वाजता बोलवण्याचे प्रायोजन आहे. म्हणजे नऊ एप्रिलला सकाळी पाच वाजता तुम्ही पोलीस मुख्यालय शिवाजीनगर या ठिकाणी उपस्थित असणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. पुढे, तथापि या संबंधीच्या निश्चित सूचना पुणे शहर पोलीस आयुक्तालयाचे संकेतस्थळ, पुणे पोलीस शहर आयुक्तालयाचं जी वेबसाईट आहे त्याच्यावरती या सूचना उपलब्ध आहेत. तसेच महा I T द्वारे पाठवण्यात येणाऱ्या प्रवेशपत्राद्वारे प्रसिद्ध करण्यात येतील. म्हणजे महा I T द्वारे आपले जे हॉल तिकीट येणार आहे तिथेही त्या सगळ्या सूचना हॉल तिकीटवर तुम्हाला वाचायला भेटतील. तरी सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की उपरोक्त संदर्भाने सूचना समजण्याकरता पुणे पोलीस आयुक्तालय महा I टीचे संकेतस्थळ, नोंदणीकृत भ्रमणध्वनीवरील संदेश व ईमेल नियमितपणे तपासावेत. डॉक्टर संदीप भाजी भाकरे, पोलीस उपायुक्त, मुख्यालय पुणे. ठीक आहे, आता या संदर्भात तुम्हाला मेल येईल, या संदर्भात तुम्हाला मेसेज येईल, त्यामुळे तुम्ही जो मेल I D दिलाय किंवा तुम्ही जो रजिस्टर मोबाईल नंबर जो दिलाय फॉर्म भरताना तो चेक करत राहा, त्याच्यावरती पण सूचना येतील असं म्हटलेलं आहे. आता ह्या परिपत्रकातून आपल्याला काय समजलंय, तर या परिपत्रकातनं परिपत्रकातून आपल्याला हे समजलंय की गुणतक्ता दिलेला होता, त्या गुणतक्त्यामध्ये काही आक्षेप असेल तर त्या संदर्भातला सूचना दिलेली होती. लवकरच निकाल येईल, म्हणजेच आजच निकाल येईल अशी शक्यता आहे. आणि लेखी परीक्षेची तारीख या ठिकाणी यांनी सांगितलेली आहे, सकाळी पाच वाजता उपस्थित राहायचंय नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. ही एक महत्वाची अपडेट. मग आता मुद्दा हा आहे की किती मेरिट लागू शकतं, तर आता किती लागू शकतं मेरिट याच्यावरती आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करण्यापेक्षा थोडा वेळ आपण थांबूया. आज सगळ्या गोष्टी स्पष्टच होतील, थोड्या वेळात फायनल तुमचं कट ऑफ येईल, त्यामुळे मी काही त्याच्यावरती आज बोलणार नाही. जे मुलं ज्यांना असं वाटतंय की चांगला स्कोर आलेला आहे आपला ग्राउंडमध्ये, ठीक आहे, शेवटी मुलींच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की एक पस्तीस बत्तीस ते पस्तीसच्या रेंजमध्ये ज्यांचा स्कोर आहे त्यांचं शंभर टक्के होऊ शकतं. आणि किंवा ज्या मुलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर एक चाळीसच्या पुढं ज्यांचा चाळीसच्या आसपास ज्यांचा स्कोर आहे त्यांचं या ठिकाणी होऊ शकतं. पण हा अंदाज आहे, मला हा अंदाज खरं तर मांडायचाच नव्हता आजच्या व्हिडिओमध्ये, पण ठीक आहे, हरकत नाही. थोड्या वेळात सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील आणि जे विद्यार्थी लेखीला पात्र होतील, कट ऑफमध्ये येतील, त्यांना अगदी माझ्याकडून, आमच्या इग्नाइट परिवाराकडून शुभेच्छा आहेत. ज्या विद्यार्थ्यांचं राहून जाईल त्यांनी काळजी करू नका विद्यार्थी मित्रांनो, एक परीक्षा आपलं जीवन ठरवत नसते. सप्टेंबरपासून पुन्हा एकदा दहा हजार पोलीस पदांची भरती प्रक्रिया सुरू होत आहे. पुन्हा एकदा आपण प्रयत्न करू आणि तिथे आपण यश खेचून आणू, काळजी करू नका. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीच्या आपल्या ह्या दोन बॅचेस आहेत. या बॅचेस एक पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे, एक लाईव्ह बॅच आहे. दोन्ही बॅचची माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेली आहे. आपल्याला हवी असलेली बॅच आपण जॉईन करा. आता सगळ्यात महत्त्वाची सूचना ही आहे की गुढीपाडव्यानिमित्त इग्नाइट अकॅडमीच्या सर्व आपल्या ऑनलाईन बॅचेसवरती वीस टक्के डिस्काउंटची ऑफर चालू आहे. ही ऑफर फक्त दोन दिवस एकोणतीस आणि तीस मार्चला असणार आहे. तेव्हा या ऑफरचा लाभ घेण्यासाठी पाडवा हे कुपन तुम्हाला वापरायचं आहे. वीस टक्के डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून तुम्ही हवी असलेली बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, थांबूया. धन्यवाद.